भारत माझा देश आहे.
भारत माझा देश आहे.
परभणी माझी जन्मभूमी कर्मभूमी आहे.
परभणी माझी जन्मभूमी कर्मभूमी आहे.
माझ्या मातृभूमीची
माझ्या मातृभूमीची
व तेथील जनतेची निर्हेतुक भावनेने
व तेथील जनतेची निर्हेतुक भावनेने सेवा करणे
सेवा करणे मी माझे परम कर्तव्य समजतो.
मी माझे परम कर्तव्य समजतो.
माझ्या परभणी शहराचे
माझ्या परभणी शहराचे जलवायू भूमी
जलवायू भूमी प्रदूषणापासून रक्षण करणे
प्रदूषणापासून रक्षण करणे,
येथील पर्यावरण वनस्पती व प्राणीसृष्टीचे रक्षण करणे
येथील पर्यावरण वनस्पती व प्राणीसृष्टीचे रक्षण करणे
हे माझे परम कर्तव्य आहे.
हे माझे परम कर्तव्य आहे.
पर्यावरणाचे संतुलन
पर्यावरणाचे संतुलन राखण्यासाठी पर्यावरणपूरक आरोग्यदायी जीवनशैलीचा मी अंगीकार करेल.
राखण्यासाठी पर्यावरणपूरक आरोग्यदायी जीवनशैलीचा मी अंगीकार करेल. तसेच या विचाराचा मी माझ्या परिवारामध्ये
तसेच या विचाराचा मी माझ्या परिवारामध्ये मित्रमंडळीमध्ये प्रचार व प्रसार करेल.
मित्रमंडळीमध्ये प्रचार व प्रसार करेन. या कामी तन्मनधनाने मी माझ्या क्षमतेप्रमाणे
या कामी तन्मनधनाने मी माझ्या क्षमतेप्रमाणे परिपूर्ण प्रयत्न करेल.
परिपूर्ण प्रयत्न करेन. जय हिंद.
जय हिंद.
आपण शिक्षण तसेच रोजगारासाठी किती जरी बाहेरगावी फिरलो तरी आपल्या जन्मभूमीसोबत असणारी आपली नाळ कधीच तुटत नाही. आपली जन्मभूमी देखील आरोग्यदायी, निसर्गरम्य, स्वच्छ व सुंदर असावी अशी भावना मनात कुठेतरी निर्माण झाली व या अभियानाचा उदय झाला. आर्मीमध्ये वैद्यकीय अधिकारी म्हणून देशसेवा करीत असताना डॉक्टर राहुल आंबेगावकर यांनी तेथील शिस्त, कार्यपद्धती या सर्व गोष्टी अंगीकृत करून महात्मा गांधी यांच्या जयंती दिनी म्हणजेच दिनांक 2 ऑक्टोबर 2023 रोजी जेमतेम 10 सदस्यांच्या साथीने आपली परभणी स्वच्छ परभणी फाउंडेशनची स्थापना केली.
आम्ही इथं वैद्यकीय प्रॅक्टिस करत असताना असं लक्षात आलं की या सर्व रोगराई पसरायचं कारण हे अस्वच्छता आहे. आता आमचे मित्र आहेत डॉक्टर संदीप कारले किंवा जे काही आमचे स्वच्छता दूत आहेत, या सर्वांशी चर्चा केल्यावर असं लक्षात आलं की आपण एक असा उपक्रम करणं जरुरी आहे, जेणेकरून लोकांमध्ये एक जनजागृती होईल आणि त्यानिमित्तानं आपल्या सर्वांच्या आरोग्यासाठी, आपल्या परभणीला स्वच्छ सुंदर करण्यासाठी हे अभियान करणं जरुरी आहे. म्हणून दर रविवारी आम्ही एका ठिकाणी जमून स्वच्छता करतो आणि त्याबरोबरच त्या ठिकाणच्या कॉलनीमध्ये, नगरमध्ये जाऊन लोकांचं जनजागृतीचं काम करतो.
प्लास्टिक कॅरी बॅगचा वापर बंद करा. कापडी पिशवीच वापरावी.
कागदी कपामध्ये आणि कॅरी बॅगमध्ये मायक्रोप्लास्टिक असतं. हे मायक्रोप्लास्टिक माणसाच्या शरीरामध्ये जेव्हा आत जातं तर ते त्याच्या एकूण एक अवयव, हृदय, फुफ्फुस, मेंदू, लंग्स सर्व ठिकाणी जाऊन पोहोचतं आणि त्यामुळं कॅन्सर, स्त्रियांमध्ये वंध्यत्व, पुरुषांमध्ये वंध्यत्व, लठ्ठेपणा, असंख्य आजारांना आमंत्रण देतं. त्यामुळं किमान आपल्या शरीराची काळजी घेण्यासाठी, स्वतः निरोगी जीवन जगण्यासाठी तरी प्रत्येकाने कॅरी बॅग बंदी आणि प्लास्टिक बंदीचा अवलंब केला पाहिजे.
ही उद्दिष्टे साध्य करण्यासाठी डॉक्टर, इंजिनियर, सेवानिवृत्त कर्मचारी, व्यापारी, व्यावसायिक व वैद्यकीय प्रतिनिधी अशा 200च्या वर स्वच्छता दूतांची मांदियाळी निरंतर स्वच्छतेची ही सेवा करीत आहे.
या अभियानासंदर्भात आम्ही जेव्हाही प्रशासनाशी भेटलो, आम्हाला निश्चितच सकारात्मक प्रतिसाद मिळत आहे आणि खास करून स्वच्छता जे कर्मचारी आहेत, सॅनिटरी इन्स्पेक्टर, घंटागाडी, कचरा उचलणारी जी कर्मचारी मंडळी आहे, ते आम्ही जेव्हा आवाहन करतो दर रविवारी ती गाडी आमच्यासोबत असते आणि त्या आमच्या आवाहनाला ते सकारात्मक प्रतिसाद देतात.
आपण छोटी गोष्ट करू शकतो, आपण कपड्यापासून बनवलेल्या पिशव्या वापरू शकतो. प्रत्येकाने मार्केटमध्ये जाताना, सामान आणायला जाताना घरून एक पिशवी घेऊन जाणं जरुरी आहे. तर ह्याचाच भाग म्हणून आम्ही लोकांना आव्हान केलं, त्यांच्याकडून जुने कपडे घेतले आणि त्या जुन्या कपड्यांपासून साध्या कपड्याच्या पिशव्या केल्या आणि त्या आम्ही काळ्या कमानीच्या इथे गणपती चौकामध्ये किंवा गांधी पार्कमध्ये आम्ही वाटल्या.
दरवर्षी पावसाळ्यामध्ये परभणी व परिसरात लाखो वृक्ष लावून त्यांचे संगोपन करण्याचा नवा संकल्प करून तो यशस्वी करण्यासाठी या ध्येयासक्त स्वच्छता दूतांचे हात आता शिवशिवत आहेत.
या कार्यासोबतच परभणी जिल्ह्यामधील होतकरू व गुणवंत विद्यार्थ्यांना आर्थिक शैक्षणिक मदत करणे, वृक्षारोपण व इतर सामाजिक कार्यात फाउंडेशनमधील स्वच्छता दूत सहभाग व पुढाकार घेऊन नवीन परिपाक घालून देत आहेत.